ज्या वाजता माझा पक्ष प्रवेश होणार होता असं सांगितलं त्यांनीच त्यांची बातमी खोटी ठरवलेली आहे कारण आता साडे अकरा वाजलेली आहे पहिली गोष्ट माझ्याशी कोणीही संपर्क न करता माझ्या प्रवेशाविषयी बोलणं खरं तर मी काही संपादकांशी सुद्धा बोललेलो आहे मी तर आता या चॅनलवर मानहानीचा दावा दाखल करणार आहे कारण अशा खोटाड्या बातम्या तुमचे न्यूज चॅनल चालवण्यासाठी तुमच्या टीआरपीसाठी कारण मी तीस वर्ष जुना शिवसेनेचा काम करणारा शिवसैनिक आहे बाळासाहेबांच्या विचाराने लढणार आहे नुसतं काम करणारा नाही तर लढणार आहे पदं येत असतात पद जात असतात हे मी सुद्धा अनुभवलेलं आहे मी मी पार गटप्रमुखापासून तर आता विरोधी पक्षनेता पण जबाबदारी पार पाडणारा शिवसैनिक आहे आणि अशा पद्धतीनं मला असं वाटतं राजकीय जीवनाशी खेळ असेल मला त्याच्यात स्पष्ट सांगायचं था की भारतीय जनता पार्टीचे दलाल याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात घुसलेले जे कोणी असेल त्यामुळं अशा प्रकारच्या कोणत्याही आधार नसलेल्या नुसतं कोणतं सूत्र तुमचं सूत्र कोणतं सूत्र कोणी सांगितलं आम्ही सांगितलं का कोणी माझ्या पक्षाचे कोणी सांगितलं का मी कोणी सांगितलं कोणाला सांगितलं कोणत्याही प्रकारे थारा नसलेल्या बातम्या ले चालवणं मी सकाळी काही चॅनलच्या संपादकांना सुद्धा फोन केला ठीक आहे मी तर कारवाई करायला भाग पडेल ज्याने ज्यांनी ह्या अशा प्रकारे बातम्या हे केलं त्याच्यावर मी रीत सर मी आता थोड्याच वेळेत मी माझ्या लिगल ऍडवायझरला आणि माझ्या अधिकाऱ्यांना सांगितलेलं की रीत सर एक तासाभरातच मी मेल पाठवणार ज्या ज्या चॅनलने अशा पद्धतीने केल्या त्यामुळे अशा प्रकारच्या खोटाड्या बातम्या ज्याला कोणताही आधार नाही आपल्याकडून दिल्या जातात विषय माझ्या दृष्टीनं संपलेला आहे मी शिवसेनेचा मला जर ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असतील तर खूप आधी केल्या असत्या परंतु मला असं वाटतं माझ्या मनात कोणत्याही प्रकारे असे विषय नाही ठीक आहे इलेक् निवडणुकीचा विषय आहे उद्धवजी ठाकरे साहेबांनी पक्षाची यादी जाहीर केली मी साहेबांच्या नेतृत्वाली काम करणार शिवसैनिक आहे त्यामुळे अशा प्रकारे एखादं पद एखादी निवडणूक येणं आणि जाणं फार काही महत्वाचं असतं असं मी मानत नाही त्यामुळे आपल्या सगळ्या बातम्या चूक ज्या ज्या चॅनल आपल्या मी सगळ्यांना बोलत नाही पण ज्यानी ज्यानी ज्या ज्या चॅनलनी अशा बातम्या लावल्या ह्या चुकीच्या खोट्या माझी मान हानी आहे माझ्या तीस वर्षाच्या निष्ठेनं काम करणाऱ्या कामाचा अपमान करणाऱ्या असं माझं स्पष्ट मत आहे